G 24 taas सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव व्यासपीठ.
द्वारे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समिती गणरचनेचे आज 11 वाजता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. जिल्हा परिषद आरक्षण सोडत सोलापूर येथे होते आणि पंचायत समितीचे त्या त्या तालुक्या मुख्यालय, त्यानुसार आज आपल्या टाउन हॉलमध्ये पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत काढण्यात आली. एकूण आपल्याला माहीत आहे की 7 गट आहेत, त्यामुळे 14 जिल्हा परिषद 14 पंचायत समितीचे गण आहेत. त्यापैकी 2 गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव, 3 गण हे नामाप्र प्रवर्गासाठी राखीव आणि उर्वरित 9 गण हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव. 2 अनुसूचित जातीपैकी 1 महिला, 3 नामाप्र आहेत, त्यापैकी 2 महिला, 1 नामाप्र आणि 9 सर्वसाधारण, त्यापैकी 4 सर्वसाधारण महिला आणि 5 सर्वसाधारण अशी सोडत सगळ्यासमोर आज काढण्यात आली. अनुसूचित जातीमध्ये वाडेगाव आणि अजनाळे लोकसंख्येच्या उतरते क्रमानं आपल्याला आयुक्त महोदयांनी निश्चितच करून दिलं होतं. त्यापैकी वाडेगाव ही अनुसूचित जाती महिला आलेली आहे, तर अजनाळे हे अनुसूचित जाती आहे. नामापूरमध्ये एखतपूर, चिकमहूद आणि वाकी शिवणे, त्यापैकी वाकी शिवणे आणि चिकमहूद ना एखतपूर हे नामाप्र महिला आणि उर्वरित 9 ज्या सर्वसाधारण आहेत त्यामध्ये 4 सर्वसाधारण महिला आणि 5 सर्वसाधारण अशी सोडत निश्चित केलेली आहे.
पहिले पंचायत
ही 14 जिल्हा परिषद पंचायत समिती 7 जिल्हा परिषद 7 गट आणि 14 जिल्हा परिषद गण होते. या निवडणुकीत आपल्या तालुक्यात कोणताही बदल झाला नाही. 7 जिल्हा परिषद गट आणि 14 जिल्हा परिषद गण कायम आहेत.